नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
ग्राम विकास अभियान कागदोपत्री न राबवता प्रत्यक्षात राबवणारी ग्रामपंचायत म्हणजेच राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीची ग्रामपंचायत. गेल्या कित्येक दशकापासून पाच समाजाच्या पाच स्मशानभूमीला जाणारा मुख्य रस्ता काट्याकुट्याने अतिशय घाणीने बरबटलेला होता व तो रस्ता असून नसल्यास जमा होता. मराठा समाज स्मशानभूमी, तेली समाज, बौद्ध समाज, धनगर समाज आदी स्मशानभूमीला जाणारा मुख्य रस्ता असून अडथळा नसून खोळंबा झाला होता. तसेच फुगनरवाडी, वरवंटी, बोरगाव, चाटोरी आदी गावांना जोडणारा हा मुख्य रस्ता आजतागायत बंद होता. तर राणी सावरगावचे ज्येष्ठ मंडळी, युवा मंडळींनी ग्रामपंचायतला विनंती केल्यामुळे ग्रामपंचायतच्या सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव, उपसरपंच श्री सय्यद समीर सय्यद अकबर सेठ, ग्रामपंचायतच्या पंधरा सदस्यांनी व ग्रामसेवक साहेबांनी तसेच तंटामुक्ती अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली भाऊ जाधव यांनी हा रस्ता जे सी बीच्या सहाय्याने साफसूफ केला व आता तो रस्ता येण्या जाण्यायोग्य झाला आहे. आता एखाद्या बड्या लोकप्रतिनिधीने भरीव फंड दिला तर नक्कीच हा रस्ता मजबूत होईल व कायमस्वरूपी सर्वांना हा रस्ता जाण्या येण्याकरता उपयोगी येईल, हीच अपेक्षा आहे. पाहूयात काही क्षणचित्रे. चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक व सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी पहा. बौद्ध स्मशानभूमी
फिरायला निघालाय का?
इथं दोनच गाड्या थांबायला किती अडचण होती आहे हे आपण सगळेजण पाहू शकता.
काय करतो?
तुमचं नाव काय?
माझं नाव हैदूबाई कुरेशी.
आ, तुम्हाला हे जे फुगनरवाडी कुंडगीरवाडी रस्ता झाला आहे हे तुम्हाला योग्य वाटतो का?
हा. हो.
याच्यापासून गावकऱ्यांना निश्चित फायदा होईल असं वाटतंय का?
हो.
काय फायदा होईल?
जाण्या येण्याचा चांगला झाला रस्ता, जाण्या येण्याचा फायदा आहे.
फायदा जाण्या येण्याकरता रस्ता चांगला झाला, लाटिंगवाल्याला चांगला झाला.
एक साखळीचा रस्ता आहे, एक जुना रस्ता आहे, जुना रस्ता आहे, एक साखळीचा रस्ता आहे.
एक साखळीचा रस्ता आहे. हां.
म्हणजे हा एकदम जुना रस्ता आहे,
हा, जुना रस्ता.
हो, जुना रस्ता आहे,
इथं नवीन काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही इथं नाही.
आणि ही स्मशानभूमी
हे न धनगर समाजाचे.
धनगराची, धनगर समाजाची.
धनगर समाजाची समाज बांधवाची स्मशानभूमी आहे
हम्म.
हो.
आणि ही ही बौद्ध समाजाची
इकडली हरिजनाची, बौद्ध समाजाची.
बौद्ध बौद्ध समाज.
स्मशानभूमीची आहे.
हम्म.
हम्म.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत हा जो पुरातन काळातला रस्ता होता,
हो.
एक साखळीचा रस्ता आहे.
म्हणजे एक साखळीचा रस्ता हा नव्याने परत याचं नूतनीकरण करून गाववासियांना दिलेलं आहे त्याबद्दल आणि जे काही मराठा समाज बांधवांची स्मशानभूमीची जागा या रस्त्यामध्ये आलेली आहे आणि मराठा समाज बांधवांनी त्यांचा मोठेपणा दाखवून रस्त्याला ही जागा दान केली.
हम्म.
हा, कोणी आडवं आलं नाही तिथं.
कोणीही मराठा समाज बांधवांनी आडवा आडवायला आलेले नाहीत.
हां, आडवं हो.
त्याबद्दल मराठा समाज बांधवांच्या मोठेपणा दिसून येतोच आणि त्यांच्या दानाची वृत्ती देखील आपणास दिसून येते. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.